नमस्कार मित्रांनो, येत्या 16 डिसेंबरला भव्य दिव्य ओपनचं मैदान पार पडतं आहे, ज्या मैदानाला मान आहे हिंदकेसरीचा. जुनं आणि पारंपरिक हिंदकेसरी पुसेगाव हिंदकेसरी मैदान पार पडते आणि याच मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील बॉस सज्ज आहे. म्हणजेच बैलगाडी क्षेत्रातील बॉस सुंदर, त्याचबरोबर साखरवाडीचा बावऱ्या बावऱ्या देखील सज्ज आहे. यांचे पैरे नक्की कोण असतील? सुंदर आणि बावऱ्या एकत्र पाहताना दिसतील का? तर मित्रांनो, सुंदर बॉससोबत आपल्याला सुंदर पाहताना दिसणार आहे, जो मुंबईचा आहे, बिनजोड क्षेत्रात मैदान गाजवतो आहे असा बिनजोड किंग सुंदर आणि सुंदर बॉस हा जोड आपल्या पाहताना दिसेल. साखरवाडीचा बावऱ्या, बावऱ्याचा पायरा नक्की कोण असेल? तर मित्रांनो, बावऱ्याचा पायरा असणार आहे पेडगाव हिंदकेसरीचा मानकरी हरण्या. तर नक्कीच मित्रांनो, हरण्या आणि साखरवाडीचा बावऱ्या हा जोड सज्ज आहे. सुंदर सुंदर बॉस सज्ज आहे. तर या दोन्ही जोड्यांना हिंदकेसरी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.